नमस्कार मंडळी, आता 15 ऑगस्ट येतोय, आपला स्वातंत्र्य दिन. त्या दिवशी आपण आपला तिरंगा म्हणजे केशरी, पांढरा आणि हिरवा या रंगामध्ये सगळीकडे आपण सजून नटून निघालेलो असतो. त्या दिवशी आपण TRI COLOUR म्हणजे तिरंगाच्या रंगामध्ये आपण वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो, आपण आपली वेशभूषा तशी करू शकतो. तर आज मी आपल्याला इडलीच्या पिठापासून काय काय आपल्याला करता येईल, म्हणजे तिरंगा थीम, आजची थीम आहे आपली तिरंगा, तर त्यापासून काय काय करता येईल, तर त्याच्यासाठी मी काय काय पूर्वतयारी केली ते पहिली तुम्हाला दाखवते. तर ही गाजराची प्युरी केलेली आहे, हे केशरी रंगासाठी. ही पालकची प्युरी केलेली आहे, त्याच्यासाठी पालक मी थोडा गरम पाण्यातून ब्लांच करून घेतलेला आहे आणि प्युरी करताना त्याच्यामध्ये थोडेसे बर्फाचे तुकडे टाकलेले आहेत. तर त्याचा रंग, बर्फाचे तुकडे टाकले तर त्याचा रंग आपल्याला एकदम आपल्याला जसा हवाय तसा मिळतो, म्हणजे तो जास्त काळपट होत नाही. आणि हे इडलीचं पीठ आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये तुम्हाला तीन हे केलेले भागामध्ये मी विभागलेलं आहे. एक भाग मी पांढरा ठेवणार आहे, एकामध्ये हिरवा रंग म्हणजे हे पालकाची प्युरी टाकणार आहे आणि एकामध्ये ही गाजरची प्युरी टाकणार आहे. तर ही आवश्यकतेनुसार आपण ती प्युरी टाकून ती मिक्स करून बघायची, आपल्याला पाहिजे तसा रंग येतपर्यंत आपण ती मिक्स करूया. अजून थोडी लागणार आहे, एक चमचा अजून टाकूया. हे बघा, आता अशा प्रकारे हे इडलीचं पीठ तयार झालेलं आहे. हे आपण हिरव्या रंगासाठी वापरणार आहोत. हे पूर्णतः नैसर्गिक नॅचरल आहे, कोणताही त्याच्यात FOOD कलर नाही. केशरी रंगासाठी आपण ही गाजरची प्युरी ऍड करून घेऊया आवश्यकतेनुसार आणि ही मिक्स करून बघायचं आपल्याला. हा आपला इडलीचा साचा आहे, त्याला थोडं तुपाचा हात लावून घेऊ, म्हणजे त्या तुपामुळे IDLY आपली लवकर अशी निघते साच्यातून आणि थोडी टेस्ट पण चांगली येते तुपामुळे.
तर आता आपण सुरुवात करूया. तर एका साच्यामध्ये मी ही पालकाची प्युरी टाकते, एकामध्ये ही गाजर मिश्रित केलेला ऑरेंज कलर, एका साच्यामध्ये ही पांढऱ्या रंगाची. एका साच्यामध्ये तीन रंग टाकूया. त्याच्यासाठी आपण आधी एका साईडला हा ऑरेंज कलर टाकूया असा, मध्ये पांढरा, त्याच्या बाजूला हिरवा. हे वाफवायला ठेवूया. पाणी गरम करायला ठेवलं होतं. 10 फुलांच्या आकाराचा सिलिकॉनचा साचा आहे माझ्याकडे, तर त्याच्यात पण आपण हे आपलं मिश्रण भरूया आणि त्याच्यात IDLY करूया तसं. आणि ही जी साच्यामध्ये मी भरलं होतं ते आता आपण ठेवूया गरम करायला, त्यांना वाफवून घेऊया चांगला. रंगाचा DOSA बनवूया. त्याच्यासाठी पहिले हे गाजराचं मिश्रण टाकूया, त्याच्यानंतर हे व्हाईट, आता हे ग्रीन त्याच्या बाजूने. थोडं आपण घी टाकूया त्याच्यावरती. आपण तीन रंगाचे जसे IDLI बनवलेली आहे तसेच तीन रंगाची CHUTNEY देखील बनवलेली आहे. ही टोमॅटोची CHUTNEY आहे, जी साऊथ इंडियन स्टाईल जे टोमॅटो, मिरची आणि चणा डाळ रोस्ट करून बनवलेली आहे. ही खोबऱ्याची CHUTNEY आहे आणि ही कोथिंबीर, पुदिना, मिरची टाकून हिरवी CHUTNEY बनवलेली आहे. अशा तीन रंगाच्या चटण्या आणि ही तीन रंगाची IDLI. आजचं माझं FOOD प्रिपरेशन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझं चॅनल वर्ल्ड ऑफ स्मितलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.